Welcome to Kashmira Kulkarni's world, Kulkarni's world.
Positive vibes.
Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. तुम्हाला तर माहितीच आहे की दरवर्षी महाराजांच्या दर्शनाला आवर्जून आपण जात असतो. खूप जणांना त्याबद्दलची फारशी माहिती नाहीये किंवा अ, तिथले अनुभव ऐकायचे आहेत, कसं तिथे जायचं हे सगळं ऐकायचं आहे. त्यामुळे मी आत्ता निघालेली आहे गिरनार दर्शनाला. त्यानंतर अ, सोमनाथ, द्वारका अशा सगळ्या गोष्टीं अ, बद्दल आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा स्टे ट्यून. चलो let's go. जय गिरनारी. तर नेहमीप्रमाणे आमची जी धांदरट स्नेहल ताई आहे ती बघा आता काय करते. घरून निघाल्यावर आठवतंय मी हे घेतलंय का, मी ते घेतलंय का. तुमचं पण असं होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs>
सो आता आम्ही बोरिवलीपासून लोकमान्य टिळक टर्मिनससाठी निघालेलो आहोत. टॅक्सीसाठी आम्हाला तीनशे दहा रुपये लागलेले आहेत. तुम्ही जिथे पण राहत असाल तिथून तुम्हाला जेवढे पैसे लागतील त्याप्रमाणे तुमच्या खर्चाची सुरुवात आता होणार आहे. चलो, आणि आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. अरे वा, आमची ट्रेन लागलेली आहे. म्हटलं चला आलेलो आहोत, पटापट सगळं सामान आतमध्ये ठेवूयात. म्हणून आम्ही दरवाजातून आत जायचा प्रयत्न केला, पण ट्रेनचा दरवाजा उघडलेलाच नव्हता. आम्ही जरा धक्काबुक्की करून उघडायचा प्रयत्न केला, पण आमचा पचका झालेला आहे. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की जरा आपण सभ्य माणसाप्रमाणे जरा वाट बघूयात. आणि वाट बघत असताना आमचे नेहमीचे आमच्या प्रवासामध्ये असलेले साथीदार म्हणजे आमचे आवडते फाटक काका आमच्या ज्ञानामध्ये भर टाकायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. चला, ट्रेनची वेळ झाली, बाय. आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
बोल सॉरी.
बोललो ना सॉरी.
डोळ्यात दिसू दे.
डोळ्यात दिसतंय ना, बघा ना, बघा बघा, हे बघा. सॉरी Sorry sorry sorry.
सॉरी बोल.
बघितलं, प्रवास सुरू झाला नाही तोपर्यंत स्नेहल ताईंची दादागिरी सुरू झाली. आणि हा आमचा पठ्ठ्या.
ट्रेकिंगला जाताना पांढऱ्या शुभ्र रंगाची अशी बॅग कोण आणतं बरं? तर आमचा श्रेयस म्हणजे तुमचा लाडका युग. आणि एवढंच नाही, बॅगला सुद्धा मेकअप करतो बरं का तो. <laughs> आणि त्याच्या सगळ्या करामती आम्ही शूट केल्यामुळे त्याचं असं ठरलं की मी पण तुमचं सगळं शूट करून टाकणार. म्हणून आमच्या गप्पा शूट करण्यासाठी त्याने कॅमेरा लावण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याला काय स्टँड लावायला जमलेलं नाहीये. त्यामुळे चला जाऊ दे, चहा कॉफी घेऊया म्हटलं. तर ह्यांनी आता कॉफी घ्यायची असं आधी ठरवलं, मग कॉफी बनवून दिली. पण ह्याचं काही वेगळंच गणित कळलं मला प्रवासात. हा कॉफी बरोबर चहा पण मिक्स करतो आणि पितो. तुम्ही केलेत का असं कधी, सांगा बरं. आणि अशा रीतीने एकानंतर एक सगळे स्टेशन पार करत आम्ही पुढे आलेलो आहोत.
कंटिन्यू प्रवास करत आम्ही जरा सुरत पर्यंत आलेलो आहोत. देखिए, लगेच निघालेलो पण आहोत.
बरं, तुमच्या माहितीसाठी आम्ही सौराष्ट्र एक्सप्रेस मधून चाललेलो आहोत. त्याचे तिकिटाचे दर किती आहेत, काय आहेत, हे सगळं तुम्हाला खाली मी डिटेल्स देणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि प्रवासामध्ये मग आम्ही ठरवलं चला जरा गाण्याच्या भेंड्या सुरू करूया.
लगते हैं ये धरती, ये नदियां, ये नैना और और तुम.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, ही सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
तर आपण साधारण किती वाजता निघालो होतो? एक चाळीस. एक चाळीसला आपण बांद्रावरून निघाल्यावरती वडोदरामध्ये आत्ताचे रात्रीचे आठ दहा झाले आणि इथे मस्त जेवण आलंय. हे बघा, छान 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 जेवण आलंय आणि आमचं इथे मस्त डिनर ब्रेक झालेला आहे. कमाल असं जेवण आम्हाला मिळालेलं आहे. खरं we are lucky. खूप सुंदर टेस्ट आहे, माइंड ब्लोईंग. तर तुम्ही जर जाणार असाल तर वडोदराच्या इथे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता आधीच, जे वडोदराला तुम्हाला मिळेल. कमाल टेस्ट, कमाल.
तुला कसं वाटलं? पर ये लड़कियां सुधरेंगी नहीं भाई. रात के आठ बजे है, अभी अभी खाना हुआ है. क्या जरूरत है भाई, किसको दिखाना है? देखो भाई,
हमें देखना है, हम अपने आप को देखना पसंद करते हैं. हमारे सॉफ्ट सॉफ्ट गालों को छूना भी हम पसंद करते हैं.
आपको डरना पसंद नहीं आता?
मॉइश्चराइज रहता है.
तो बेसिकली ये कोई फैंसी चीज नहीं है, सबको अपनी स्किन को मॉइस्चराइज करके रखना चाहिए. It's normal.
Skin care routine, night skin care.
तो मुझे सिर्फ इतना ही कहना है कि अ, आपने इसके पहले जो भी वीडियोस देखे उसमें देख सकते थे कि कितनी सुंदर दिखती थी वो दोनों भी लड़कियां. अभी उन्होंने जस्ट देखो, वो ऑडियंस को पूछो, मुझे क्या पूछ रही हो?
मतलब अभी हम सुंदर नहीं दिखते ऐसा क्या
Please
बताओ ऑडियंस,
वो ऑडियंस को पूछो.
प्लीज कमेंट करके बताइए मॉइस्चराइज करने के बाद में हम कैसे लग रहे हैं.
मॉइश्चराइजर लगाया है,
हाँ, ग्लोई ग्लोई तो लग रहा है, बाकी तो ऑडियंस बताएंगी.
आप भी लग. आम्हाला नावं ठेवून आता स्वतःच स्किन केअर रुटीन करताना बघा हा. आता ह्याला कोण बघणार आहे बरं रात्री?
हे बबल गमचं फ्लेवर आहे.
हा, ह्याला कोण बघणार आहे का रात्री? आता आमचं स्किन केअर रुटीन चालू
Lot of girls.
Those who are waiting for yeah.
Oh my God, तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा. तर रात्री झोपताना मी हे सगळं व्यवस्थित छान काढून ठेवते. आणि हे स्नेहलच्या मम्मीने मला स्वतः बनवलेलं असं छान कापडी, सुती कापडी अशी एक छोटीशी बॅग दिली आहे, ज्याच्यामध्ये माझ्या सगळ्या अ, माळा बसतात, माझ्या सगळ्या हातातले हे सगळे व्यवस्थित ह्याच्या आत बसतात. ह्याच्याकडे बाल आलंय खेळायला.
Thank you sir जी.
ए चुनू, ए चुनू.
आम्हाला सो हमने इसको भी गोद ले लिया है.
थांब थांब, मी मी
हमने गोद ले लिया.
मला सीट मिळाली, सीट.
You are lucky.
अरे वो खा रही है, वो खा सकती है क्या? पहले उसकी मम्मी को पूछो.
हाँ हाँ.
सगळी मस्ती करून झाल्यावर चला आता रात्री झोपायची वेळ झालेली आहे आणि आपल्या भारतीय रेल्वेने आपल्याला खरंच खूप चांगल्या सुखसुविधा दिलेल्या आहेत. एक छान चादर ओढण्यासाठी, टॉवेल वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला प्रोव्हाइड केल्या जातात. पण हा लक्षात असू द्या, ह्या आपल्याला घरी घेऊन जायच्या नाहीत बरं का, नाहीतर घेऊन जाल, येतील मग पोलीस घरात तुमच्या मागे. <laughs> चला मग आता बेड लावून झालेला आहे, सगळ्यांची तयारी झालेली आहे झोपायची आणि आता आपण झोपूया. Bye, good night.
Good morning. सकाळचे पहाटे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता दोन मिनिटात गिरनारला पोहोचू. आणि मला हे सांगायचं की किती सिक्युअर आहे आपले इंडियन रेल्वे. बघा, आमच्या बरोबर फुल सिक्युरिटी आहे. अय मॅडम, सगळे सिक्युरिटी पोलीसवाले आमच्या इथे रक्षणासाठी आहेत. Thank you, thank you. Good morning from Junagadh Girnar. Train आज थोडीशी लेट झाली आहे, पाच दहा मिनिटं उशिरा झाला. म्हणजे आम्ही पाच वाजता पोहोचलोय, खरं तर आम्ही चार चाळीसच्या आसपास पोहोचायला हवं होतो. सो गिरनारला पोहोचलो. Let's go.
Junagadh स्टेशनला उतरल्यानंतर जिथे कुठे तुमचं बुकिंग असेल तिथेपर्यंत जाण्यासाठी बाहेर भरपूर टमटम असतात आणि तो प्रवास करून तुम्ही पोहोचू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या सगळ्या ठिकाणी जाणार आहोत. Stay tune.